नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाचा ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. यामध्ये कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी तब्बल बत्तीस लाख सदुसष्ट हजार दोनशे पंचवीस लाभार्थ्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. ऐन दिवाळीतच हे सरकारकडून खूप मोठे गिफ्ट म्हणावे लागेल. पाहूयात यामध्ये सविस्तर कोणकोणते अवजारे आहेत. त्यामध्ये स्वयंचलित अवजारे, यामध्ये reaper, combiner, power weeder, engine operated अशा प्रकारची अवजारे यामध्ये दिसून येतात. त्याचबरोबर दुसरी योजना आहे ट्रॅक्टर चलित अवजारे. यामध्ये rotavator, P T O operator weeder, raised bed planter, पलटी नांगर, पेरणी यंत्र, मळणी यंत्र, त्याचबरोबर कॉटन स्प्रेयर आणि ट्रॅक्टर माउंटेड स्प्रेयर. यानंतर आहेत काढणी पश्चात तंत्रज्ञान व उपकरणे. यामध्ये मिनी राईस मिल, मिनी डाळ mill, packing machine, grinder, polisher व क्लीनर कम ग्रेडर. तर शेतकरी बंधूंनो, हे आहेत बत्तीस लाख सदुसष्ट हजार दोनशे पंचवीस शेतकरी बांधव आणि यांची ऐन दिवाळीमध्येच त्यांची महाडीबीटी योजनेअंतर्गत या ठिकाणी निवड झालेली आहे. विशेष करून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना याचा खूप मोठा दिलासा भेटणार आहे. धन्यवाद. पुढील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.